नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेसाठी शासकीय यंत्रणा सज्ज. पोलिसांचा होम मैदान परिसरात कडक बंदोबस्त. होम मैदान परिसराकडे जाणारे रस्ते राहणार बंद. पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचे आवाहन. अतिवयोवृद्ध आणि अपंग मतदारांसाठी राबविली विशेष गृहभेट मतदान प्रक्रिया. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार अतिवयोवृद्ध मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. मतदाना दिवशी कामगारांना पगारी रजा देण्याच्या आयोगाच्या सूचना. अपवादात्मक परिस्थितीत कामगारांना सवलत देणे संबंधितांना बंधनकारक. सहाय्यक कामगार आयुक्तांनी काढले आदेश. आणि उसने पैसे घेतल्याच्या कारणावरून एका तरुणास जबर मारहाण, सहा जणांविरुद्ध झाला गुन्हा दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोलापुरात सोमवारी महासभा होणार असून या सभेसाठी सुमारे एक लाख लोकांना बैठक व्यवस्था करण्यात आली असून सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे दिसून आले.
लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचा झंझावाती प्रचार सुरू आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोमवार एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता सोलापुरात होम मैदानावर भव्य सभा होणार आहे. यासाठी नेटकी व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती भाजप सोलापूर लोकसभा विभाग निवडणूक प्रमुख शहाजी पवार यांनी दिली. या सभेसाठी होम मैदानावर नेटकी व्यवस्था करण्यात आली आहे. या सभेस येणारे नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांना कोणत्याही प्रकारचा त्रास अथवा गैरसोय होऊ नये यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येत आहेत. लोकांची प्रचंड गर्दी होणार असल्याने सुमारे ऐंशी हजार ते एक लाख लोकांची बैठक व्यवस्था करण्यात येत आहे. भर दुपारी सभा असल्याने लोकांना रखरखत्या उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी सर्व लोक सावलीमध्येच बसतील याची काळजी घेण्यात येत आहे. नेटके नियोजन करण्यात आले असून ही सभा यशस्वी करण्यासाठी विविध कमिटीच्या माध्यमातून भाजप आणि महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे देशाच्या विकासाने हिताचे भाषण ऐकण्यासाठी सोलापुरातील नागरिक, महिला, शेतकरी, कार्यकर्ते, उद्योजक यांनी या सभेला वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन महायुतीच्या वतीने भाजप सोलापूर लोकसभा विभाग निवडणूक प्रमुख शहाजी पवार यांनी केले आहे.
निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार अतिवयोवृद्ध अपंग मतदारांसाठी गृहभेट मतदान प्रक्रिया राबवण्यात आली असून वयोवृद्ध तसेच अपंग मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावल्याचे दिसून आले.
भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार तसेच मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या निर्देशानुसार बेचाळीस सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक अंतर्गत येणाऱ्या विविध विधानसभा मतदारसंघातील अपंग तसेच अतिवयोवृद्ध मतदारांच्या मतदानासाठी गृहभेटी दरम्यान मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. बेचाळीस सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीअंतर्गत एकूण सहाशे नऊ मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये वय वर्ष पंच्याऐंशी वर्षांपुढील वयोवृद्ध मतदार तसेच अपंग मतदारांचा समावेश होता. ज्या मतदारांना मतदान केंद्रांवर येऊन मतदान करता येत नाही अशा मतदारांसाठी ही प्रक्रिया राबवण्यात आल्याचे निवडणूक आयोगाच्या वतीने सांगण्यात आले. दरम्यान वयोवृद्ध मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून आनंद व्यक्त केल्याचे दिसून आले. याप्रसंगी सोलापूर लोकसभा अंतर्गत येणारे शहर उत्तर, शहर दक्षिण, अक्कलकोट, पंढरपूर, शहर मध्य आणि मोहोळ अशा विविध विधानसभा मतदारसंघात ही प्रक्रिया राबवण्यात आल्याचे देखील सांगण्यात आले.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या निमित्ताने होम मैदान परिसरातील रस्ते सर्व प्रकारच्या वाहनांकरिता सभा संपेपर्यंत बंद राहतील, अशी माहिती पोलीस प्रशासनाने दिली आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षप्रचारासाठी सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी होम मैदान येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. प्रधानमंत्री मोदी यांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव होम मैदान परिसरातील रस्ते सर्व प्रकारच्या वाहनांकरता सभा संपेपर्यंत बंद राहतील अथवा वळवण्यात येणार असल्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक यशवंत गवारी यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये कळवले आहे. शिवछत्रपती रंगभवन चौक ते डफरीन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते मार्केट पोलीस चौकीपर्यंत सकाळी आठ वाजता ते सभा संपेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना वाहतुकीस पूर्णपणे बंद राहणार आहे. प्रधानमंत्री मोदी यांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव विमानतळ, आसरा चौक, महिला हॉस्पिटल, महावीर चौक, आरडीसी कॉर्नर, सात रस्ता, वोडाफोन गॅलरी, शिवछत्रपती रंगभवन ते होम मैदान या मार्गावरील वाहतूक तसेच या रस्त्याला जोडणारे रस्ते सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी दीड वाजल्यापासून काही काळासाठी बंद करण्यात येणार आहेत. नागरिकांनी आपली गैरसोय होऊ नये यासाठी या मार्गावर येणे टाळावे, अन्यथा अन्य मार्गाचा वापर करून सहकार्य करावे, असेही आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक यशवंत गवारी यांनी पत्रकान्वये केले आहे.
मतदानाच्या दिवशी भरपगारी सुट्टी जाहीर करण्यात आली असून अपवादात्मक परिस्थितीत कामगारांना दोन तासांची सवलत देणे संबंधितांना बंधनकारक असल्याची माहिती सहाय्यक कामगार आयुक्त सुम गायकवाड यांनी दिली आहे.
निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघाच्या सात मे दोन हजार चोवीस या मतदानाच्या दिवशी एकही कामगार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी मतदानाच्या दिवशी सर्व कामगार.
सोलापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ बाळीवेस होम टू होम पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते.
सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ बाळीवेस येथे होम टू होम पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रभाग क्रमांक चार पूर्व मंगळवार पेठ, पश्चिम मंगळवार पेठ, महादेव गल्ली, बोरामणी तालीम, मीठ गल्ली, बुधले गल्ली, काशी कापडी गल्ली, बाळीवेस येथे होम टू होम पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी संजय कोळी, नागेश भोगडे, विनायक विटकर, देविदास चेळेकर, अजित गायकवाड, राजा काकडे, प्रवीण दर्गो पाटील, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी भाजपला बहुमताने निवडून द्या असे आवाहन पाशा पटेल यांनी सातपुतेंच्या प्रचारार्थ सभेत केले.
शेतकऱ्याला आपला माल आडत बाजाराशिवाय इतरत्र विकता यावा ही सोय मोदी सरकारने उपलब्ध करून दिली. त्यामुळे बाजारपेठेत स्पर्धा वाढली आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळू लागला. गावागावात शेतकरी उत्पादक कंपनी सुरू करण्यास प्रोत्साहन देण्याचे काम मोदी सरकारने केले आहे. आगामी काळात सोयाबीन व कापूस उत्पादकांनाही चांगला पैसा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी मोदी यांनी अनेक प्रयत्न केले आहेत. त्यामुळे शेती, शेतकरी, शेतमजुरांसाठी काम करणाऱ्या भाजपला भरभरून मतदान करावे असे आवाहन कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल यांनी केले. दक्षिण सोलापूर मतदारसंघातील आहेरवाडीत आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत पटेल बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी लागू केलेला कृषी कायदा रद्द करायला लावून विरोधकांनी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे असेही पटेल म्हणाले. लोकसभेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर भाजप लढवत आहे. देशाच्या विकासासाठी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन आमदार देशमुख यांनी केले. यावेळी विधानसभा प्रमुख हनुमंत कुलकर्णी, तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, रामप्पा चिवडशेट्टी, शशिकांत पाटील, पंडित पाटील, अतुल गायकवाड, अप्पासाहेब मोटे, जगन्नाथ गायकवाड, यतीन शहा आदी उपस्थित होते.
उसने पैसे घेतल्याच्या कारणावरून एका तरुणास जबर मारहाण केल्याची घटना कुमठा नाका चौकात घडली असून या प्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हात उसने पैसे घेतल्याच्या कारणावरून झालेल्या बाचाबाचीत वाहिद जागीरदार यांच्यासह सहा जणांनी तरुणास जबर मारहाण करून गंभीर जखमी केले. ही घटना कुमठा नाका चौकात गुरुवारी रात्री अकराच्या सुमारास घडली. मोहसिन उर्फ वसीम अब्दुल करीम काझी वय तीस असं जखमीचं नाव आहे. त्याच्या फिर्यादीनुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, न्यू पाच्छापेठ गुलाम पैलवान हॉल जवळील रहिवासी मोहसिन उर्फ वसीम काझी याने हात उसने पैसे घेतले होते. त्यातूनच हा प्रकार घडला. पैशांच्या कारणावरून झालेल्या बाचाबाचीत वाहिद जहागीरदार आणि इतरांनी लाकडी स्टॅम्प, बांबू आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याने त्याला गंभीर दुखापत झाली. यावेळी त्यास शिवीगाळ, दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. जखमी मोहसिन काझी याच्या फिर्यादीनुसार वाहिद जहागीरदार, साहिल शेख, टिपू शेख, इरफान शेख आणि अन्य दोन अनोळखी तरुणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे शुक्रवारी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक बनकर या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
वाशी येथे खासदार निंबाळकर यांचा महिलांकडून प्रचार करण्यात आला.
धाराशिव लोकसभा निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस रिपाई आंबेडकर आणि मित्र पक्षाचे महाविकास आघाडी अधिकृत उमेदवार ओमप्रकाश भोपाल सिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्या प्रचारासाठी शनिवारी वाशी येथे धाराशिवहून आलेल्या महिला कार्यकर्त्या डॉक्टर सईदेवी उंद्रे देशमुख, ॲडव्होकेट शांता देशमुख, प्रणिता प्रवीण उंद्रे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने प्रचारात सहभागी झाल्या होत्या. त्यांनी घरोघरी जाऊन कॉर्नर बैठका घेऊन महिला व पुरुष मतदारांना ओमराजे निंबाळकर यांना प्रचंड मताने निवडून द्यावे असे आवाहन केले. त्यांच्या समवेत शिवसेना तालुका अध्यक्ष विकास मोळवणे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मच्छिंद्र तात्या कवडे, बीजी उंद्रे यांच्यासह शिवसेना व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने सहभागी होते. एकंदरीत आज वाशी येथे खासदार ओमराजेंची चर्चा चालू होती.
लाखन गावातील महिलांना सौ अर्चनाताई पाटील यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी बचत गटाच्या महिला सर्वात पुढे असल्याचे दिसून येत आहे.
महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षा सौ ताड तसेच इतर महिला व त्यांच्यासोबत भाजप जिल्हा उपाध्यक्ष महादेव अप्पा आखाडे, सुरेश बाप्पा कवडे, वाशी तालुकाध्यक्ष राजगुरू कुकडे, विलास देशमुख, शिवाजी उंद्रे, बाबूराव चव्हाण तसेच लाखनगावचे माजी सरपंच ताई सुरवसे, राजू पाटील, दिलीप पाटील यांच्या उपस्थितीत लाखनगाव येथील बचत गटाच्या महिलांनी सौ ताड मॅडमचे मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी पंतप्रधान मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना प्रचंड मताने निवडून द्यावे असे आवाहन केले. यावेळी महादेव अप्पा आखाडे म्हणाले, उस्मानाबाद मतदारसंघातून महिला खासदार दिल्लीला पाठवून धाराशिव जिल्ह्याचा विकास करण्यासाठी अर्चनाताई यांना लाखो मतांच्या लीडने निवडून आणण्यासाठी घड्याळ चिन्हावर बटन दाबून निवडून आणावे व पुन्हा एकदा मोदी सरकार आणावे, यासाठी सर्वांनी घड्याळाला मतदान करावे अशा प्रकारचे आवाहन केले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे यांनीही मार्गदर्शन करून अर्चनाताईंना प्रचंड मताने निवडून आणण्याचे आवाहन केले. एकंदरीत महिला बचत गटाच्या महिलांनी अर्चनाताईंना खासदार करण्याचे मनावर घेतले असल्याचे दिसून आले.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेसाठी शासकीय यंत्रणा सज्ज. पोलिसांचा होम मैदान परिसरात कडक बंदोबस्त. होम मैदान परिसराकडे जाणारे रस्ते राहणार बंद. पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचे आवाहन. अतिवयोवृद्ध आणि अपंग मतदारांसाठी राबविली विशेष गृहभेट मतदान प्रक्रिया. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार अतिवयोवृद्ध मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क.
मतदाना दिवशी कामगारांना पगारी रजा देण्याच्या आयोगाच्या सूचना. अपवादात्मक परिस्थितीत कामगारांना सवलत देणे संबंधितांना बंधनकारक. सहाय्यक कामगार आयुक्तांनी काढले आदेश. आणि उसने पैसे घेतल्याच्या कारणावरून एका तरुणास जबर मारहाण, सहा जणांविरुद्ध झाला गुन्हा दाखल. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.